नवी मुंबई विमानतळाला दि बा पाटलांचे नाव लागणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कृती समितीला आश्वासन. भिवंडी लोकसभा खासदार बाळ्या मामा म्हात्रे यांची माहिती. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दि बा पाटील यांचेच नाव लागणार असल्याची ग्वाही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली असून मुख्यमंत्र्यांच्या या सकारात्मक आश्वासनामुळे सहा ऑक्टोबर रोजी नवी मुंबई विमानतळाजवळ होणारे आंदोलन तात्पुरता स्थगित करत असल्याची माहिती भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांनी शुक्रवारी घेतलेल्या पत्रकार परिषद दिली आहे. शुक्रवारी मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वपक्षीय कृती समितीची बैठक बोलावली होती. या बैठकीत सर्वपक्षीय स्थानिक आजी, माजी आमदार, खासदार, मंत्री व भूमिपुत्र उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्र्यांनी नवी मुंबई विमानतळाला लोकनेते दि बा पाटील यांच्याच नावाची शिफारस केली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील दि बा पाटील यांच्याच नावाला सकारात्मकता दर्शवली असल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी या बैठकीवेळी आपल्याला दिली असल्याची माहिती खासदार बाळ्या मामा म्हात्रे यांनी दिली. विमानतळ नामांतराचे श्रेय वादात मी पडणार नसून हे सर्व श्रेय स्थानिक भूमिपुत्रांचे असल्याचे खासदार बाळ्या मामा यांनी यावेळी स्पष्ट केले. मुख्यमंत्र्यांच्या आश्वासन हा आंदोलनाच्या विजयाचा फक्त पहिला टप्पा असून ज्या दिवशी खरोखर विमानतळाला दि बा पाटलांचे नाव लागेल तोच दिवस आमच्यासाठी जल्लोषाचा असेल असे खासदार बाळ्या मामा म्हात्रे यांनी यावेळी सांगितले असून जर मुख्यमंत्र्यांनी शब्द पाळला नाही तर अधिक उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील खासदारांनी राज्य सरकारला दिला आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी सचिन पाटीलच्या जोडीला प्रणय पाटील, ठाणे मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
आंदोलन होतं आणि त्या पार्श्वभूमीवरती संपूर्ण आगरी कोळी बांधव असतील, भूमिपुत्र असतील, कृती समिती असेल, हे सर्व त्यामध्ये सहभागी होते. काय?
आणि आज <clears throat> पहिल्यांदा तर मुख्यमंत्री महोदयांचं मी आभार व्यक्त करेन की आज त्यांनी कृती समितीसहित ज्या ज्या संघटना, कारण जवळजवळ साधारणतः तीस ते पस्तीस संघटना ज्या पाच जिल्ह्यातील आहेत, या सगळ्या संघटना याच्यासाठी काम करतात. अनेक वर्ष या संघर्षामध्ये या सगळ्या संघटनांचं योगदान खूप मोठं योगदान आहे. जरी नेते मंडळी सर्वपक्षीय असली तरीसुद्धा स्थानिक भूमिपुत्रांपर्यंत पोहोचणे, त्यांच्यामध्ये समाजजागृती करणे आणि सगळ्यांना एकत्र करणे हे खरं म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं काम या सगळ्या संघटनांनी केलेलं आहे. आणि आज सगळ्या संघटनांसहित मुख्यमंत्री महोदयांनी ही मिटिंग बोलवली. आणि गेले इतके वर्ष आपण पाहत असाल किंवा एक दोन चार दिवसापूर्वीसुद्धा सगळ्यांचे तोंडून एकच होता की महाराष्ट्र विधानसभा असेल किंवा विधान परिषद यांनी एकमताने ठराव केंद्राकडे पाठवलेला आहे, परंतु केंद्र अजून विचाराधीन आहे अशा प्रकारचं होतं. पण आज मुख्यमंत्री महोदयांनी एकदम क्लिअर बोलले की हा प्रस्ताव केंद्राकडे गेलेला आहे आणि तीन दिवसापूर्वी त्यांनी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची भेट घेतली आणि या भेटीमध्ये त्यांचे चार विषय होते. चारमधून एक विषय हा नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला राष्ट्रीय नेते दिबा पाटील साहेब यांचं नाव देण्यात यावं हा देखील विषय होता. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की या विषयाला पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी देखील हिरवा झेंडा दाखवलेला आहे आणि पंतप्रधान महोदयांनी असा शब्द दिला की जो प्रस्ताव राज्य शासना शासनाकडून आलेला आहे तोच प्रस्ताव अंतिम असेल आणि त्याच्यासाठी खास करून ते नवीन एक जी आर काढत आहेत, जे हा एक नवीन पॉलिसी बनवत आहेत की ज्याच्यातून हे सगळे नामांतराचे विषय असतील हे सगळे अधिकार त्या याच्यापुढं राज्य सरकारला देणार आहेत. तर त्याच्यामुळं त्यांनी तेही सांगितलं की आत्ता जे उद्घाटन आहे हे उद्घाटन जरी झालं तरीसुद्धा कमीत कमी दोन महिने जे काय रेग्युलर चालण्यासाठी टेकऑफ किंवा लँडिंगसाठी असेल तर कमीत कमी दोन अडीच महिन्याचा गॅप पडणार आहे आणि तेव्हा ते पूर्ववत चालू होईल आणि तोपर्यंत ह्या सगळ्या प्रोसिजर करून या विमानतळाला दिबा पाटील साहेबांचंच नाव देणार अशा प्रकारचं आश्वासन म्हणण्यापेक्षा अशा प्रकारचा शब्दच मुख्यमंत्री महोदयांनी दिला. आणि त्यामुळं माझ्या मते तर कृती समिती असेल किंवा सगळ्या संघटना असतील, खरं म्हटलं तर याचं सगळं श्रेय या सगळ्या संघटनांचं आहे, स्थानिक भूमिपुत्रांचं आहे. परंतु तरीसुद्धा मी एक गोष्ट आपल्याला आवर्जून सांगेन <clears throat> का हा पहिला टप्पा आहे. ह्या पहिल्या टप्प्यात जरी आपण यशस्वी झालो <clears throat> तरीसुद्धा अजून अंतिम टप्पा बाकी आहे. कारण ज्या दिवशी या विमानतळाला नाव लावण्यात येईल तोच दिवस खरा सगळ्यांच्या विजयाचा दिवस असेल. आज मुख्यमंत्री महोदयाच्या बोलण्यातून एक विश्वास व्यक्त झाला आणि त्यांनी जेव्हा हे सगळं डिटेल्स सांगितलं की तीन दिवसापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांची भेट घेतली, त्याच्यामुळं एक प्रकार, आणि ते बोलताना त्यांनी हेही सांगितलं की माझ्या मनात देखील कुठंतरी संशयाचं थोडं वातावरण होतं की नक्की केंद्र सरकारच्या मनात काय आहे. परंतु जेव्हा भेट घेतली आदरणीय पंतप्रधानांनी त्यांना सांगितलं की तुमचा जो ठराव आहे तोच अंतिम असेल, त्यामुळे ते देखील निश्चिंत झालेले आहेत आणि लवकरात लवकर या विमानतळाला राष्ट्रीय नेते दिबा पाटील साहेब यांचं नाव देण्यात येईल. परंतु तरीसुद्धा मी एवढंच सांगेन की हा पहिला टप्पा आहे, लढाई अजून खूप बाकी आहे. उलट ही कमी वेळ होती, या कमी वेळात जेवढा लढा द्यायचा किंवा जेवढी तयारी करायची तेवढी आम्ही करत होतो, परंतु आता दोन अडीच महिन्यात उलट सगळ्या संघटनांची, सगळ्या भूमिपुत्रांची जबाबदारी ही दुपटी तिपटीने वाढलेली आहे आणि आपण सगळ्यांनी या गोष्टीचं भान ठेवायचं. जरी हा इथं विषय थांबला किंवा शब्द दिला गेला तरीसुद्धा जर तो शब्द दोन ते तीन महिन्यात पाळला नाही, आज आपण यावेळेस दोन लाखाचं सांगत होतो, जर तो पाळला नाही तर आम्हाला दोन अडीच महिने मिळतात, तीन महिने मिळतात, तर आम्हाला मला वाटतं एवढे महिने मिळाले तर पाच लाखापेक्षा जास्त लोकं ते जमा होतील आणि आणखी उग्र आंदोलन होईल. परंतु आजच्या बोलण्यातून एक विश्वास व्यक्त झालेला आहे की तशी वेळ येणार नाही आणि ही लवकरात लवकर मागणी पूर्ण होईल.
सहा तारखेचं आपलं आंदोलन आपण.
स्थगित केले का ते
सहा तारखेचं आंदोलन आंदोलन तात्पुरतं स्थगित केलेलं आहे, तात्पुरतं, परंतु हे आंदोलन थांबवलं नाही. याच्या पुढे देखील कंटिन्यू ज्या संघटना आहेत आमच्या, या सगळ्या संघटना लोकांशी संपर्कात राहतील. अनेकही काही विषय आहेत, या विषयांशी देखील आणि या विषयात देखील सतत कंटिन्यू, उलट एवढा वेळ मिळाल्यामुळं आणखी लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न आम्ही संघटना सगळ्या करणार आहोत.
ज्या पद्धतीनं या विषयावरती आता श्रेयवादाची एक मतमतांतर सुरू झालेली आहे, कृती समिती असेल, स्थानिक भूमिपुत्र असतील, वेगवेगळ्या संघटना असतील आणि या पार्श्वभूमीवरती तुम्ही सुद्धा आंदोलनाला एक वेगळी नवी दिशा दिली, नक्की काय सांगाल आता हे श्रेय नक्की तुम्ही कोणाला द्याल?
बघा काय आहे, तुम्हाला माहीत आहे की हा दोन वर्ष विषय तसा शांत झाला होता आणि तो शांत झाल्यामुळं मला ते आंदोलन करावं लागलं. परंतु आंदोलनाचं खरं श्रेय हे स्थानिक भूमिपुत्रांचं आहे, ज्या स्थानिक संघटना आहेत, कृती समितीही त्याच्यात आहे. मी नाही बोलत नाही, कृती समिती आहेत, अनेक संघटनाही आहेत आणि खास करून स्थानिक भूमिपुत्र ज्यांना याचं खऱ्या अर्थाने श्रेय दिलं जाईल. कुठल्याही नेते मंडळींनी हा श्रेय घेऊ नये, कारण स्थानिक भूमिपुत्र जर जागा झाला नसता, ते जर हजारोच्या लाखोच्या संख्येने एकवीस बावीसला जर सहभागी नसते झाले तर ह्या लढ्यातला कितीही झालं असतं आपल्यालाही कल्पना आहे. म्हणून हे सगळं श्रेय हे लोकांचं आहे, स्थानिक भूमिपुत्रांचं आहे.
भूमिपुत्रांना सरकार खेळवते अशी चर्चा रंगते, असं वाटतंय का?
बघा, एवढे दिवस असं वाटायचं, कारण जोपर्यंत असा विषय होता की राज्य सरकारने हा केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवला आहे, परंतु आज मुख्यमंत्री महोदयांनी एकदम क्लिअर बोलले की नुसता केंद्र सरकारकडे प्रस्ताव नाही, तर तीन दिवसापूर्वी मी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना भेटलो आणि स्पष्ट या विषयावर भेटलो, या विषयाची चर्चा झाली आणि मोदी साहेबांनी स्पष्ट श-, सांगितलं की जो राज्य सरकारचा ठराव आहे तो अंतिम असेल आणि त्यालाच मान्यता देण्यात येईल.
हा पहिल्या टप्प्याचा विजय आहे आणि त्याचं सर्व श्रेय.
आणि हा पहिल्या टप्प्याचा विजय आहे.